नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत jwellery making Lotus bugdi म्हणजेच कमळ बुगडी. तर ती कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे जे आहेत कमळ लोटसचे आपण हे कुंदन घेतलेले आहे. 03 mm तार, 22 mm तार घेतलेली आहे. मोती घुंगरू 4 mm रेड कलरचे मणी जे गोल आहे, तुम्ही वेगळ्या आकाराचे सुद्धा घेऊ शकता, जसे ड्रॉपवाले पण घेऊ शकता किंवा वेगळ्या कलरचेही घेऊ शकता. गोल्डन 4 mm मणी. हे सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर सुरुवात करूया. तार घ्यायची आहे, कट करून घ्यायची आहे आपल्याला. इथे कट करून घेत आहे. आपण जी bugdi करणार आहोत ती bugdi तसेच इयरिंग्स म्हणून सुद्धा तुम्ही घालू शकता. या ठिकाणी आपल्याला खाली छोटासा गोल करून घ्यायचा आहे असा. आता यामध्ये जे मोती घुंगरू आहे ते 4 ते 5 यामध्ये ओवून घ्यायचे आहे. आपल्याला पॅक करून टाकायचे आहे, पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी येथे पॅक करून घेतलेले आहे. रेड कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे. तसेच आता पुन्हा आपण मोती घुंगरू यामध्ये टाकणार आहोत. मोती घुंगरू, लोटस कुंदन असं ओवून घ्यायचं आहे आणि त्यावर आता आपल्याला गोल्डन मणी आहे ओवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला आता 3 mm ची तार घेऊन हे सर्व फिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले हे जे ओवून घेतलेले कुंदन मणी आहेत ते हलणार नाही असे. ठीक आहे. अर्धा मीटर तार मी हे येथे कट करून घेत आहे. फिक्स करून घ्यायचं आहे. जो मणी आहे त्यामध्ये तार ओवून घ्यायची. ते 2 ते 3 वेढे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. ते टाईट करून घ्यायचे आहे आपल्याला. जे घुंगरू ओवले आहे अशा प्रकारे हे तार ओवून बारीक ताराने मी हे सर्व फिक्स करून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राची जी तार आहे ही आपण कट करून घ्यायची आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला हुकसारखे बनवून घ्यायचे आहे. जी एक्स्ट्राची तार आहे त्याला आपल्याला गोलाकार असा आकार द्यायचा आहे. बोटाच्या बाजूने थोडंसं टर्न करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची तार ही कट करून टाकायची आहे.
थोडंसं आतमध्ये हे प्रेस करून घ्यायचं आहे. तयार आहे ही आपली bugdi. अशीच मी दुसरी बनवून घेते. तयार आहे आपली ही Lotus bugdi. आताच्या व्हिडिओमध्ये आपण Lotus bugdi कशी बनवायची ते पाहिली. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.